नाव अनिल माधुराव मोळके, या निमगाव नगरीचा मी ग्रामस्थ आहे. ही नालसाहेब पीर यात्रा शेकडो वर्षापासून या ठिकाणी आमच्या आजोबा पंजोबापासून ही परंपरा चालू आहे. तीच परंपरा आम्ही या ठिकाणी चालवत आहोत. अ, जानेवारीच्या पौष पौर्णिमेला या ठिकाणी संदल भरतो आणि त्यानंतर देवाजवळ यात्रा आणि तिसऱ्या दिवशी गावातील यात्रा भरते. हे असं एक पीर नालसाहेब पीर देवस्थान आहे. हे भक्ताचे मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात. अ, आपल्या महाराष्ट्रातून नाही तर परराज्यातून या ठिकाणी भाविक येतात. त्यांच्या मनातील इच्छा अ, मनोकामना या ठिकाणी अ, पूर्ण होतात. असं हे जागृत असं पीर नालसाहेबाचं अ, पीर आहे. आणि
या देवाचे वैशिष्ट्य किती दिवस
या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे नालसाहेब पीर जो आपण मनातली जी काही इच्छा असेल ती जर आपण अ, बोलली तर या ठिकाणी ती शंभर टक्के अ, पूर्ण होते असं या ठिकाणी हे झालेलं आहे. या ठिकाणी आमच्या गावचा एक तरुण अ, आ, गेल्या वर्षीच त्याने इच्छा पु- बोलली होती, तर तो यावर्षी अ, आपल्या भारतीय सैन्यामध्ये अग्निवीर म्हणून लागला. त्या मुलाने त्या ठिकाणी हे सभामंडप दिसत आहे, त्या मुलाने त्या ठिकाणी गेल्या वर्षी अ, दिलेलं आहे. असं हे या ठिकाणचं देवस्थान आहे. या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांना जवळपास दहा पंधरा वीस क्विंटलचा या ठिकाणी भंडारा आम्ही देवाजवळ यात्रा असेल त्या ठिकाणी यात्रा कमिटीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करत असतो. आणि या ठिकाणी सर्व गावकऱ्याचं सहकार्य, सर्व समाज बांधवाचं या यात्रेला लाभते. आणि या यात्रेमध्ये कोणतेही या ठिकाणी गालबोट लागत नाही. सर्व यात्रा ही सर्व समाजाच्या सहकार्याने शांततेत पार पडते.
प्रोग्राम काय काय असतात?
या यात्रेमध्ये अ, अ, कबड्डी, कुस्ती अ, आणि सा शाळेचा एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाज प्रबोधनकार अ, पंकजपाल महाराज कीर्तन समाज त्यावर ते व्यसनमुक्ती, हुंडाबळी सर्व याच्यावर विषय ते मार्गदर्शन करतात.
कबड्डी,
असे या ठिकाणी अ, कार्यक्रम होतात.
अंदाजे पब्लिक किती असते?
एक पब्लिक दहा पंधरा वीस एक हजार रुपये, अ, वीस एक हजार पब्लिक येतेच.